रडू नको रे. रडू नको. एकही फोटो नव्हता ना पप्पाचा, मग घेऊ आता, मग मी बनवला. रडू नको. मग आई रडते ना.
काय रडे? नो म्हण, नो.
आई, आई, आई.
काय?
तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय आणलंस?
पाय ना तू. हे पाय, आईसाठी एक सरप्राईज आहे. हे पाय.
पप्पाचा.
येते का?
मग.
हा?
त्याच्या लेकरात त्याचा लय जीव होता ना.
येते का? रडू येते. पाय आता कशा रडायला लागली? आ? पाय आता. पाय म्हातारी रडायला लागली. रडू नको रे. रडू नको. एकही फोटो नव्हता ना पप्पाचा, मग घेऊ आता, मग मी बनवला. रडू नको. मग आई रडते ना.
काय रडे? नो म्हण, नो.
होय. बरोबर आहे.
चांगलं आहे.
मी बनवलेत मी.
त्या सुनाने बनवले ते होय.
लय जीव होता लेकरात. किरण दादा तर लय जीव होता.
हे बाय, कसं बनवलंय. काय रडायची. रडू नको, टेन्शन नाही. हे बाय.
आता लेकराला सहारा होता ना बापाचं.
हे बाय. हे बाय.
म्हणलं असतं आता मग लेकर बापू संगे.
रडू नको. म्हणून मी फोटो नव्हते दाखवले तुला आता.
हा, आणि एवढ्या दिवसापासून तुमच्याकडे फोन येत होता, तरी तुमची नजर नाही गेली यांच्या फोनमध्ये.
मनीषा ताई, हे बाय, सुमन ताई.
लय जीव होता त्याच्या लेकरात. कपडे कधी बी असे लगे फुलच कपडे घालायचे ते.
पांढरेच कपडे ना? हे बाय, तू आणि पापा.
जोडा. त्या जोड्याचे फोटो मोडून घ्यायचे आपल्याला.
हे बाय. हे आताच आहे बघ तो फोटो. चांगला आहे का?
बर्थडेला आलता ना, काढला होता ना फोटो?
हा, बर्थडेचा फोटो होता तो, पप्पा तिथे टाकले.
तेच फोटो येतो.
असं वाटतंय ना वाटत ते.
जणू असं जितकंच हे.
हा.
त्याचं ना ते
रडत ती म्हणून मी नव्हतं दाखवत तिला.
मी एवढं दिवस तुम्हाला म्हणून थांबलो होतं ना, नका दाखवू, नका दाखवू म्हणून.
लेकराई शिष्ट करायची होती पूजी त्याला. सुनी बी आता म्हणले असते सर. लय जीव आहे लेकराईमध्ये त्याचा. पोरीला काही झालं तर त्याला लय कसं तरी वाटायचं.
लय मोठे बनवून दिले ते.
त्याचा लय जीव होता बाई. मी म्हणलं ना.
हे दुखू लागला ना तेव्हाचा फोटो होता.
हो, दुखू लागलं जरा.
बारीक झाले होते.
हा.
अखेर त्याला रडवलंच आहे माणसाने.
आता दाखवा मला, तिला चांगलं वाटेल पप्पाचा फोटो. आता किती मरून किती वर्ष झालं?
लय दिवसानंतर समोर आलाय फोटो.
त्याच्यावर आता किती वर्ष राहिले?
2000 किती 12 मध्ये वारलं, 2012 मध्ये.
हा, 2012 मध्ये.
14 14 वर्ष झाले त्यांना.
14 वर्ष झाले.
माझ्या किरण असं होता.
लय लहान होतो मी, गोलू सारखा होतो.
किरण हा.
हा ना.
एकाला नव्हता समजत बाप मेल्याला, माझ्या किरणला समजत होता.
एकाला दाखवलेत का नाही फोटो?
दाखवले.
दाखवले.
त्यांना बनवून पण दिले त्यांचे.
लेकर म्हणलं असतं, माझ्या लेकराचं काय दुखायले. दिवाळीच्या टायमाला किरणा घराकडे नाही आला तर मग मला सपनामध्ये आले, मी नाही सांगलो कोणाला.
सपना लावते.
हम्म.
काय म्हणे?
पणगावर आले आणि रुमाला असा ढवळा शिकत रुमाला शिवसेना आंगड्यावर मेले ना शिवणी घेतलेली.
हा. हो.
तर रुमाला असा घेतला ना, हे असं केलं. म्हणले, ऐ तू काय झालं तुला रडायला? असं मला पुढं जवळून ओढून घेतलं.
<laughs> बाबाचं स्टाईल.
हाव, काय झालंय तुला लढायला? तर किरण कुठे? आणि म्हणलं एकलीच आहे एवढ्या घरात. तर म्हणलं हो, म्हणलं कामाला गेले लेकरं. तर मग ते थापायमुळं सगळं ध्यान राहते बरं लेकरावर. आणि मग मी म्हणलं किरण ये ना इकडं, म्हणलं आता किरण काम करायला पोरगी झाली. तर काय म्हणले, तू येड्यावाने रडतीस, तू रडल्यावर मग माझ्या लेकराला कोण आहे रे?
हा. हा.
तू रड जाऊ नको बरं का, तुला सांगायला तुला दोन दोन लेकर येतं.
जाऊ दे रडू. जाऊ दे. बंद कर.
लय जीव आहे बाई लेकरा किरण्यामध्ये तर.